नमस्कार मित्रांनो, झोहो कॉर्पोरेशन नावाचे एक इंडियन software कंपनी आहे, जे वेब बेस्ड ॲप्लिकेशन टूल्स बनवतात. त्यांच्या बेसिकली चेन्नईमध्ये हेड ऑफिस आहे. चांगलं काम करतायत आणि त्यांचा टर्नओव्हर हा 8,703 करोड होता 23 साली आणि 15,000पेक्षा जास्त एम्प्लॉई होते. ऑब्व्हियसली 2 वर्षामध्ये खूप मोठी प्रगती त्यांनी केलेली आहे. मॅनेज इंजिन जे सोल्युशन आहे, त्याचे पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे झोहो. त्यानंतर मॅनेज इंजिनबरोबरच QNTRL, Quantril, Trainer Central, Go Frugal, Zakya यासारख्या सोल्युशन्स ते प्रोव्हाइड करतात. तर या झोहोमध्ये काही अपॉर्च्युनिटीज आपल्यासाठी उपलब्ध झालेल्या आहेत, त्या त्या आपण पाहणार आहोत. बेसिकली झोहो एक इंडियन MNC जी अतिशय चांगलं काम करते स्वतःचे ब्रँड्स निर्माण करण्यामध्ये आणि त्यांचा ग्लोबल रीच वाढतोय हळूहळू. श्रीधर वेंबू जे आहेत, एक फेमस पर्सनॅलिटी, हे झोहो कॉर्पोरेशनचे मेन the founder member आहेत. त्यामुळे त्यांची एक वेगळी फिलॉसॉफी आहे, त्या फिलॉसॉफीवर झोहो काम करते. त्यांची ज्या बेसिकली अपॉर्च्युनिटीचा विचार केला आपण, त्यांच्या या पेजवर गेलो आपण careers.zohocorp.com, तर view openings, we are more than a work place, we are a family असं त्यांचा मोटो आहे. या सगळ्या अपॉर्च्युनिटी आपल्याला दिसतात. याच्यामध्ये आपण अनेक महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या कॅन्डिडेट पोर्टलला जर आपण जाऊन लॉग इन केलं, रजिस्टर केलं, तर झोहो कॉर्पोरेशनमध्ये ज्या काय अपॉर्च्युनिटीज उपलब्ध असतील त्या सगळ्या आपल्यापर्यंत ईमेलवरून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या झोहो कॉर्पच्या कॅन्डिडेट पोर्टलला जर आपण रजिस्टर करता आलं आपल्याला, तर त्याचा 100% फायदा होईल आणि त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स आपण ऑलरेडी फिल करतो. त्यामुळे आपल्या रेझ्युमेशी किंवा आपल्या ॲप्लिकेशनशी संबंधित ज्या काही अपॉर्च्युनिटीज झोहोमध्ये ओपन होतील त्याचा नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल. त्या या त्यांच्या या ऑटो ॲप्लिकेशन फील्डमध्ये अवश्य पार्टिसिपेट करा कॅन्डिडेट पोर्टलमध्ये, जेणेकरून आपल्याला ऑटोमेटेड रिस्पॉन्सेस आणि इंटिमेशन मिळत जाईल. आता याच्यामध्ये हे जे 9 jobs दाखवतो आहे याच्यामध्ये फुल टाईम, त्याच्यामध्ये आपण जर उदाहरण घ्यायचं झालं, फॉर एक्झाम्पल software डेव्हलपरचं क्लिक केलं आपण, full time course, full time job आहे हा. त्या software याच्यामध्ये जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्यांनी, इंडियामध्ये आहे, technology industry, full time job, design and develop high volume low latency applications for mission critical systems, ensuring top tier availability and performance, contribute to all phases of the product development lifecycle, write well-designed, testable and efficient code, ensure designs comply with specification, prepare and produce releases of software components, support continuous improvement by investing alternate technologies and presenting these for architectural review. याची ही रिक्वायरमेंट जी आहे ते चेन्नई, सालेम, कोइंबतूर, तिरुनेलवेली आणि मदुराई या ठिकाणी उपलब्ध आहे, हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. I am interested जेव्हा आपण इथे क्लिक करतो तेव्हा पुढचं पेज ओपन होतं. याच्यामध्ये जे ॲप्लिकेशन आपण सबमिट केलं असेल किंवा करणार आहोत ते सगळे डिटेल्स यामध्ये येतील. आपण इकडे ऑलरेडी जर रजिस्टर केलं असेल तर ऑटो फील्ड इन्फॉर्मेशन तिथे आपल्यासमोर उपलब्ध होईल. नसेल तर आपल्याला रिझ्यूम अपलोड करावं लागेल, पर्सनल डिटेल्स भरावे लागतील, ईमेल अतिशय महत्त्वाचा. त्यानंतर current employer number, experience number of years. Fresher मुलं पण याच्यामध्ये अप्लाय करू शकतात, हा महत्त्वाचा पार्ट आहे. Current employer, current CTC, expected CTC, notice period, skill sets. Skill सेट्समध्ये तुमचे जे काही स्किल सेट्स आहेत, ज्याच्यामध्ये तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत, ते तुम्ही अवश्य मेन्शन करा, जेणेकरून त्या स्ट्रॉंग पॉईंट्सवर आधारित ज्या काही अपॉर्च्युनिटी असतील त्याबद्दल झोहो कॉर्पोरेशन तुमच्या टचमध्ये येईल आणि त्यानंतर आपण रिझ्युमे अपलोड करून सबमिट करू शकतो. तर अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य फायदा घ्या. ही फक्त एकच आपण अपॉर्च्युनिटी पाहिली आपण software डेव्हलपर्सची. बाकी पुढच्या ज्या अपॉर्च्युनिटी होत्या, technical support engineers, designers, sales executive, then web developers, content and technical writers, product marketeers, QA engineers, digital marketing analyst, अशा भरपूर पोस्ट तिकडे उपलब्ध आहेत. आणि जोपर्यंत आपण तिकडे आपली इंटरेस्ट आपण त्यामध्ये इंटरेस्टेड आहोत असं जेव्हा आपण जोपर्यंत कळवत नाही तोपर्यंत पुढचे डिटेल्स आपल्याला मिळणार नाही आहेत. हे जे डिजिटल मार्केटिंग अनालिस्टचे पोस्ट आहेत त्याच्यामध्ये manage Google AdWords campaigns to improve return ROI and generate reports, develop performance metrics to provide recommendations and continually revise campaign strategies, understand data and arrive at decisions based on web analytics data and generate reports, integrate same campaigns including both paid search, pay-per-click, search engine optimization, social media and other paid, non-paid mediums, manage search engine optimization for a few products and generate reports, engage in all facets of search engine marketing campaigns including initial planning, implementation, monitoring, optimization, analysis and reporting. हा महत्त्वाचा अपॉर्च्युनिटी आहे. याच्यामध्ये पण सेम आपण जर इंटरेस्ट दाखवला तर पुढचे डिटेल्स आपल्याला भरावे लागतील. तर अशा प्रकारे या झोहो कॉर्पोरेशनमध्ये ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याचा अवश्य लाभ घ्या, कारण झोहो कॉर्पोरेशन खूप मोठ्या वेगानं ग्रो करत आहे. तुम्हाला मला अशी खात्री आशा आहे, साधारण मी गेल्या एक 2-3 महिन्यामध्ये झोहो कॉर्पोरेशनचे खूप मोठे ॲडव्हर्टिजमेंट आणि मार्केट प्रेझेन्स वाढताना बघतोय, जेणेकरून ते खूप ॲग्रेसिव्हली काम करतात इंडस्ट्रीमध्ये, हे आपल्या लक्षात येतं. आणि श्रीधर वेंबू साहेबांची जी फिलॉसॉफी आहे काम करण्याची, त्याचा सर्वांना एक काम करण्यासाठी उत्कृष्ट असं प्लेस अशा प्रकारचं त्याचं ब्रँड इमेज झालेली आहे. त्यामुळे अशा कंपनीमध्ये जर आपल्याला काम करायची संधी मिळाली तर आपण 100% काहीतरी सगळं प्रगती नक्की साध्य करू शकू आणि त्याचबरोबर अनुभव पण आपल्याला चांगले येतील. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांचा ग्लोबल प्रेझेन्स आहे. तर अशा प्रकारे या संधीचा अवश्य फायदा घ्या. ही जी कॅन्डिडेट पोर्टल आहे तिकडे स्वतःला अप्लाय, स्वतःला रजिस्टर करा, जेणेकरून ज्या काही नवनवीन अपॉर्च्युनिटीज येत असतील त्याचा तुम्हाला फायदा होईल. आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी आपण लवकरात लवकर जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत पोहोचू आणि त्याचा त्यांना फायदा होईल अशी अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.